फार मोठा इश्यू नाही आहे त्यांना. मग अरे कसा इतके लोकांचा इश्यू आहे, माझा एकटाचा इश्यू नाही. प्रॉब्लम चालू है उसका बच्चे का, उसकी बीबी, उसके बच्चे सब परेशान है. वो वो तो आत्महत्या करने के चक्कर. ठीक है, ठीक है. और आप ये नंबर कोई घर से बड़ा नहीं होता है. इनको भी ये बात ये पता है या आपको भी ये बात पता होगी, वो मेरे को नहीं पता मालूम, लेकिन इनको बताऊंगी, जब आपका पूरा काम संभालते हैं तो इनको जरूर बताऊंगा. ये इनका काम है कि आपको पूरा फॉलोअप करना. आज दिनांक सतरा दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र निर्माण सेना शहर चंद्रपूरतर्फे सबएरिया मॅनेजर परिहार सभा या कार्यालयावरती मा महाराष्ट्र निर्माण सेनेने परिहार म्हणजे सबएरिया मॅनेजर यांना घेराव घेतलेला आहे. घेराव घेण्याचं मुख्य कारण हेच की एक मा या डब्ल्यू सी एलमध्ये अंडरटेकिंगमध्ये एक मान कंपनी म्हणून रेतीचं उत्खनन करून काम करतात. त्या कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य नाही आहे. त्या मान कंपनीमध्ये जे तिथे वर्कर तीनशे लोक कामं करतात त्यांचा मेसचा पैसा कापला जातो. इथले स्थानिक लोक त्या एम कंपनी मान कंपनीच्या एम्प्लॉईजनंच स्वतः न डब्ल्यू सी एलच्या स्वतः एम्प्लॉईजनं क कबूल केलेलं आहे की जवळपास आमच्याकडं सत्तर ऐंशी लोकं आहेत लोकल, आम्ही त्यांचे मेसचे पैसे कापतोय, परंतु ते आमच्याकडे जेवत नसतात. तर हे मेसचे पैसे कापायला नाही पाहिजे, म्हणजे मेसचे पैसे कापणं बंद करायला व त्यांच्या पेमेंटमध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. तसेच स्वतःच सबेरिया मॅनेजर म्हणतात की लोकल लोकांना घ्यायला पाहिजे, परंतु कंपनी मानत नाही, प्रायव्हेट कंपनी या प्रायव्हेट कंपनी मानत नाही. तर या मग डब्ल्यू सी एल ही कंपनी डब्ल्यू सी एल ही त्या प प्रायव्हेट कंपन्यांना का बरं आपल्या आड्यामध्ये घालत नाही. तसंच एरियास त्यांचं आहे, आठवड्यातल्या काही सुट्ट्या आहेत, वेळेवर पेमेंट होत नाही, असे बरेच कामगारांचे इश्यू आहेत. अगर कामगारांचे प्रश्न येत्या दहा दिवसात सोडले नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना मान कंपनीच्या विरोधात काम बंद आंदोलन करेल. एवढेच गवाही नका महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे मी मंदिरपुढे देतो.